चौदा ऑक्टोबर. परमात्म्याचे प्रियत्व संपादन केल्यास जनप्रियत्व आपोआप येईल. सात्विक कृत्ये चांगली खरी, पण त्यात अभिमान ठेवला तर फार वाईट. एक वेळ वाईट कृत्ये परवडली केव्हा तरी त्याचा पश्चाताप होऊन मुक्तता तरी होईल, पण सात्विक कृत्यातला अभिमान कसा निघणार? म्हणून परमात्म्याच्या इच्छेने सर्व घडत आहे ही भावना असावी. मी आप्तइष्टांना मदत केली व ते आप्तइष्ट म्हणू लागले की यात त्याने काय केले, परमात्म्याने दिले म्हणून त्याने मदत केली, तर मला वाईट वाटते. वास्तविक पाहता परमात्मा त्यांना आठवला आणि मी मात्र मी दिले असा अभिमान धरून वाईट वाटून घेतो. वास्तविक परमात्म्यानेच त्यांना दिले, त्यात याला वाईट वाटण्याचे कारण काय? आपण परमात्म्याजवळ मागावे की तू वाटेल त्या स्थितीत मला ठेव, पण माझे समाधान भंगू देऊ नकोस. माझा मीपणा काढून टाक, तुझा विसर पडू देऊ नकोस. मला अमुक एक तुझ्याजवळ मागावे अशी इच्छा देऊ नकोस. नामामध्ये प्रेम दे, तुझे चरणी दृढ श्रद्धा दे. परमात्म्यांनी लोककल्याणार्थ सर्व काही शक्ती द्याव्यात असे एकाने श्रींना विचारले. त्यावर श्री म्हणाले, परमात्म्याला देह अर्पण केल्यावर अमुक एका देहामार्फतच लोककल्याण व्हावे अशी इच्छा का? याचा अर्थ देहबुद्धी सुटली नाही असा नव्हे का? शक्ती वापरण्याचे सामर्थ्य आल्यास परमात्मा कदाचित ती देईलही. लहानांच्या हातात तलवार देऊन काय उपयोग? तुमची लोकांवर छाप बसावी, तुमचे लोकांनी ऐकावे असे म्हणता, पण ज्यांना तुम्ही आपले म्हणता त्यांना आधी ताब्यात घ्यायला नको का? माझा क्रोध अनावर आहे, माझे मन चंचल आहे वगैरे तुम्ही म्हणता, तेव्हा तुमचे विकार, मन यावर आपली छाप बसवा आधी आणि मग लोकांबद्दल बघा. तुम्हाला जनप्रियत्व पाहिजे ना, मग जनांचा जो राजा परमात्मा त्याचे प्रियत्व संपादन करा, म्हणजे जनप्रियत्व आपोआप येईल. तुम्हाला लोक वाईट दिसतात, पण त्यांना सुधारावयास जाऊ नका. तुमच्या मनात वाईट आहे म्हणून लोक तसे दिसतात. तुम्ही आपणास आधी सुधारा, म्हणजे कोणीही वाईट दिसणार नाही. लहान मुली बाहुलीबरोबर खेळतात, तिला जीव घालतात, निजवतात. त्यांना ठाऊक असते की ही निर्जीव आहे, पण भावनेने तिला सजीव कल्पून तिच्याशी त्या खेळतात. तुम्ही अशी भावना का करीत नाही की परमात्मा आपल्याशी बोलतो आणि आपण त्याच्याशी बोलतो? ही भावना जो जो जास्त दृढ होईल तो तो खरोखर परमात्मा तुमच्याशी बोलू लागेल.
श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. देह जरी नाशिवंत, सांगितलेले नाम आहे सत्य, नामी गुंतली ज्याची वाणी, धन्य तो होय प्राणी. जय श्रीराम.